मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. मी जो आजचा हा व्हिडिओ बनवत आहे, एक क्लिप व्हायरल होत आहे. आत्ताच नुकता जो मार्च महिन्यामध्ये श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांचा वैकुंठ गमन सोहळा पार पडलेला आहे. लाखोच्या संख्येमध्ये भाविक जन त्या ठिकाणी उपस्थित होते आणि तुकोबारायांच्या बीज उत्सवाचा सर्वांनी आनंद घेतलेला आहे. आणि संप्रदायामध्ये अत्यंत महत्वाची गोष्ट संप्रदायासाठी आहे, तुका झालासे कळस. ज्यांनी भक्तीची सीमा गाठली आणि संप्रदायाच्या कळस शिखरी जाऊन बसले असे असलेले तुकोबाराय यांच्या वैकुंठगमन सोहळ्याबद्दल जे काही वसंतदादा गडकर यांनी वक्तव्य केलेलं आहे त्याचा मी जाहीर निषेध करत आहे. 1.5 तासाची जर कीर्तनाची क्लिप, त्या 1.5 तासाच्या कीर्तनाच्या क्लिपमध्ये जर आपल्या तोंडातून जर 1.5 मिनिट सुद्धा चुकीचं जर ज्ञान गेलं तर समाजाचा कल्याणाला आपण ज्यावेळेस जातो त्या समाजाचं कल्याण न होता समाजामध्ये अकल्याण होण्याची क्षमता जास्त असते. खरं सांगायचं म्हटलं तर समाज हा कीर्तनातून चांगली गोष्ट कधीही घेत नाही, लवकर घेत नाही, तेवढी वाईट गोष्ट घेतात. महाराजांनी बोलत असताना तुकोबारायांच्या वैकुंठाला जाण्याबद्दलचं काही वक्तव्य केलं की तुकोबाराय या स्थूल देहाने वैकुंठ धामाला गेले नाही, तर तुकोबाराय स्थूल देहाने गेले नाही. महाराज तुम्ही सांगताय तनु मानवी दिव्य रूपीच केले, न त्यागी तेही दिव्य लोकासी नेले. महाराज हे प्रमाण कुठं लावायचं, याचा काहीतरी अर्थ सांगा आम्हाला. ज्याचा त्याग करायचा आहे, तनु मानवी, मानवी तनु दिव्य रूप केले, म्हणजे हे शरीर दिव्य रूप केलं. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, ज्यावेळेस तुकोबारायांना देव घेऊन जाण्यासाठी आले त्यावेळेस एक प्रमाण सापडतंय, हाती धरून या देवे नेला तुका, जेथे नाही लोका परिश्रम. हाताला धरून जर तुकोबारायांना भगवंत वैकुंठाला घेऊन जातात तर मग तो हात सूक्ष्म शरीराचा म्हणायचा का महाराज? याच्याही बद्दलची शंका आहे, याचाही आम्हाला शंकेचं समाधान करा. तिसरी गोष्ट, ज्यावेळेस जर तुम्ही म्हणता तुकोबारायांनी या स्थूल देहाने वैकुंठ धामाला नाही गेले, तर मग तुकोबाराय सूक्ष्म शरीराने वैकुंठ धामाला गेले, तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही तुम्हाला मानलं, तर एक सांगा, तो सूक्ष्म शरीर गेल्यानंतर या स्थूल शरीराचं काय केलं महाराज? याचं कुठंतरी काय ठाव ठिकाणा असावा ना. जसं माऊली ज्ञानोबारायांची संजीवन समाधी आहे, सोपान काकांची समाधी आहे, चोखोबारायांची आहे, नामदेवरायांची आहे. मग तुकोबारायांच्या स्थूल देहाचं काय केलं याच्याबद्दल काहीतरी सांगा ना महाराज. का फक्त तुकोबाराय वैकुंठाला गेले नाही, तुकोबाराय तुमच्या आमच्या बुद्धीच्या पलीकडे गेलेले आहेत. म्हणजे आमची बुद्धीला जे कळत नाही ते तुम्ही सांगतात. तुकोबाराय तुम्ही समजता तसं वैकुंठाला गेले नाही, मग कसे गेले? अंतकरण वृत्ती, स्थूल देह, सूक्ष्म देह. महाराज, कमीत कमी संतांचं शरीर आणि मानवाच्या शरीरामध्ये काहीतरी भेद आहे. तुकयाची काया वरी दिसत असे, हे प्रमाण आहे. तुकयाची वरी दिसत असे काया, परिब्रह्मरूप तयासी म्हणावे. सद्गुरु संत कवी महिपती महाराज लिहितात, तुकोबारायांचं जरी हे शरीराची काया वर दिसत असल, परंतु अंतकरणामध्ये ते ब्रह्माचं ज्ञान घेऊन आलेले आहेत, ब्रह्मरूप त्याने एकवटलेले आहेत, ब्रह्मज्ञानाने गोमटे आहेत ते. त्यांना ब्रह्मज्ञान करून घेण्याची गरज नाही. मुळात तुम्ही सांगतात वैकुंठ म्हणजे ज्या ठिकाणी वै कुंठ म्हणजे दुःख नाही, अशा ठिकाणी जातात. मग वैकुंठात जर जातात ते, मग वैकुंठ एक अवस्था म्हणताय तुम्ही महाराज. वैकुंठ अवस्था असते तर मग भगवंत काय अवस्थेत राहतात का? संत अवस्थेला संतांची काय अवस्था आहे? वैकुंठ हे भगवंताचं 39 नावामध्ये आलेलं नाव आहे. विष्णू नारायणो श्री विष्णू पुराणामध्ये त्याचं वर्णन आलेलं आहे 39 नावामध्ये. त्या वैकुंठाचं धाम म्हणजे भगवंत स्वतः त्या वैकुंठ धामात राहतात. त्या वैकुंठाला तुम्ही सांगता महाराज शक्य नाही, विज्ञान सांगतं स्थूल देह घेऊन माणूस कुठेही जाऊ शकत नाही. अहो विज्ञान सांगतं मान्य आहे, पण विज्ञान ज्या ठिकाणी थांबतं त्या ठिकाणी आमचं आध्यात्मिकता चालू होत असते. भगवंत स्वतः हाती धरून या देवे नेला तुका, या प्रमाणाचं काय आहे ते सांगा आम्हाला. 3 प्रश्नाचं उत्तर महाराजांनी दिलं पाहिजे. अहो खाली बसलेले जे श्रोतृवर्ग होते त्या श्रोतृवर्गापैकी जर एखाद्याने जरी प्रश्न केला असताना महाराज सूक्ष्म शरीर गेलं तर स्थूल देहाचं काय केलं, स्थूल देहाची राख केली का, स्थूल देह गेला कुठं, मग तुकोबारायांचा स्थूल देह कोणी ठेवला, कुठं ठेवला, याचीही आपण जाब विचारायला पाहिजे ना काहीतरी. फक्त आपण पैसे मोजायचे आणि कोणाला तरी गादीवर बोलवायचं आणि कोणाकडून तरी दोन शब्द मनोरंजन करून घ्यायचं, हे संप्रदायाचं नाही. मी हा व्हिडिओ बनवत आहे, मी संप्रदायाचा पाईक आहे. तर संप्रदायाच्या पाईक प्रमाणे सेवकाचं काम आहे आपल्या मालकाबद्दल जर कोणी काय बोललं तर आपण त्याला जाब विचारणं आणि प्रमाणभूत सांगणं. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारण असी, कशासाठी आलो या ठिकाणी?
स्थूल देह इथं ठेवून जाण्यासाठी? अहो, स्थूल देह जर तुकोबाराय घेऊन नाही गेले तो कुठे गेला हा प्रश्न का नाही विचारला कुणी त्यांना? स्थूल देह, सूक्ष्म देह, कारण देह हे सांगण्याची काही गरज नाही. ही अवस्था कुठली आहे, ती व्यवस्था कुठली आहे, सोहळा कोणता आहे? आणि सांगतात की वैकुंठ गमन जर तुकोबारायांनी केलं नाही या देहाने, मग तुकोबारायांचा देह गेला कुठं? हाती धरून या देवे नेला तुका, हे एक प्रमाण खोटं ठरतंय. म्हणजे संत खोटं बोलतायत. सद्गुरु संत कवी महिपती महाराज सांगतात की तुकयाची वरी दिसत असे काया, परिब्रह्मरूप त्यासी म्हणावे, हेही प्रमाण खोटं ठरतंय. भक्तलीला अमृतामध्ये तर तुकोबारायांची जे वेळेस विविध प्रकारचं चरित्र आहे, त्या चरित्राचं आपण अवलोकन करावं, मग बोलावं. आपल्या पुढे हजारो समाज हा आपल्याकडून ज्ञान घेण्यासाठी बसलेला असतो. ज्यावेळेस आपण त्या जर आपल्या संतांच्या बद्दल जर आपण श्रोतृवर्गाच्या मनामध्ये शंका निर्माण केली ना, तर लोक 100% म्हणतील तुकोबारायांचा खून झाला. जरी खून झाला तर ते शरीर गेलं कुठं? जर आपल्याच घरामध्ये आपणच जर आपल्या घरच्यांबद्दल वाईट वक्तव्य करत असेल तर कोण आपल्याला समोर जाणार आहे? कमीत कमी भान ठेवावं माणसांना आपण काय बोलतो. समाज हा चांगल्या विषयाला जेवढे लवकर अवलोकन करत नाही तेवढे वाईट विषय 2 मिनिटात खेचून घेत असतो. एकदा आपण बोलताना भान ठेवावं. परत तुम्ही सांगता महाराज तुम्हाला काही समजत नाही, त्याच्याबद्दलची माहिती घ्यावं मग बोलावं. काय बोलावं महाराज? तुम्ही एक तर वैकुंठ धामाबद्दल बोलत असताना चुकीचं बोललात, तुकोबाराय या देहाने गेला नाहीत, हेही मान्य जरी केलं तर मग या शरीराचं काय केलं? मग संतांनी जे प्रमाण दिलं, अंतकाळे विठू आमाशी पावला, कुडी सहित झाला गुप्त तुका, हे प्रमाण लावायचे कुठे? एवढंच नाही, संत चमत्कार करत नाहीत, संत चमत्कार करत नाहीत हे तुम्ही सांगण्याची गरज नाही. पोटासाठी संतांवरती चमत्कार थोपवले जातात. हो महाराज, तुम्ही सांगता, माऊली ज्ञानोबाराय सांगतात, तुकोबाराय स्वतः त्यांच्या अभंगात लिहितात, उच्च नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखोन या, दासी पुत्र कन्या विदुराच्या भक्षी आणि दैत्या घरी रक्षी प्रल्हादाशी. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, भगवंत हे त्या भक्ताचं काम करतो ज्याच्या चित्तामध्ये चित्ती नाही आस, त्याचा पांडुरंग दास. असे भक्ताची ये घरी कामे न सांगता करी, न सांगता कामे करी, असे भक्ताची या घरी ज्याच्या चित्तामध्ये आसक्ती नाही. मग ज्याच्या चित्तामध्ये आसक्ती नाही भगवंत त्या भक्ताच्या घरी काम करतो. कबीरांच्या मागे भगवंत शेले विणू लागल. ज्ञानी यांची भिंत अंगी ओढी. तुकोबारायांच्या घरी तुकोबारायांच्या ज्या वेळेस वह्या पाण्यामध्ये टाकल्या, गाथा पाण्यात टाकला, तो गाथा स्वतः भगवंत पाण्यामध्ये घेऊन वरती आले होते महाराज. हेही तुम्ही थोडा अभ्यासा. म्हणजे संत चमत्कार करत नाहीत, संतांचं असं होईल, विज्ञानात सांगतं की कागदामध्ये अक्षर राहत नाही, एक कोटी लिहिले अभंग, मग ते बाकीचे अभंग पाण्यात पुसून गेले, 4000 अभंग राहिले, मग ते तुमच्या आमच्या तोंडी राहिले, तुम्ही आम्ही पाठ केले. अहो तुम्ही आम्ही पाठ केले, मग हे 4000 कोणाला सापडले कुंड? आणि एका ठिकाणी तुकोबारायांचं शेवटचं तेच प्रमाणे काय माहिती तुम्हाला, तुका म्हणे तुका म्हणे, संतांचं चरित्र हे तुकोबारायांनी त्याच्यामध्ये काही वर्णन केलेलं आहे, मग ते पण तुमच्या आमच्या मुखातून आलंय का? बोलत असताना आपण काय बोलतो याचं भान असावं, नियंत्रण आपल्याकडे असावं. माणसाने वारकरी संप्रदायामध्ये कमीत कमी कीर्तनकार जरी बोलवताना तरी कीर्तनकाराचा अभ्यास असावा. वक्तव्य काय आहे, काहीतरी बोलायचं, परत एक व्हिडिओ बनवून सांगायचं मी संप्रदायाच्या कीर्तनामध्ये बोलत असताना अमुक अमुक ठिकाणी कीर्तन करत असताना माझ्या कीर्तनातून हे वक्तव्य गेलं, मी 1.5 तास कीर्तन केलं, पण 1.5 तासाचं कीर्तन न दाखवता चुकीची क्लिप व्हायरल केली. चुकीची क्लिप व्हायरल केली त्याऐवजी आपण चुकीचं का बोललो, नाही बोलायला पाहिजे. 2-2 तासाचे कीर्तन व्हायरल होतात, त्या टायमाला कोणत्याही कीर्तनकाराला क्लिप बनवण्याची गरज पडत नाही. आपल्या 1.5 तासाच्या कीर्तनामध्ये जर समाजाचा अकल्याण होत असेल, संप्रदायाची निंदा होत असेल, संप्रदायाची वैराग्य मूर्ती मानले जाणारे तुकोबारायांचा वैकुंठगमन सोहळा लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये पार पडतो, त्या तुकोबारायांच्या वैकुंठगमन सोहळ्याबद्दल बोलत असताना आपली जीभ घसरते. आपली जीभ आहे का काय आहे? आपल्या ताब्यामध्ये आपण असावं ना, आपली बुद्धी कुठं घास चारायला जाते का, आपण काय बोलतो याचं भान आपल्याला असावं. आपण कोणाबद्दल बोलतो, काय बोलतो, कसं बोलतो. समाज ज्यामध्ये सगळेच समाजामध्ये येडे नसतात, त्यामुळं आपण बोलत असताना आपल्या बुद्धीचे लय चाळे समाजाला दाखवायचे नाही. माथ्यातलं कमी सांगायचं, गाथ्यातलं जास्त सांगायचं. विज्ञानवादी तुम्ही सांगता, विज्ञानवादी विज्ञान सांगतं पाण्यामध्ये कागद राहिले तर अक्षरं पुसून जातात, मग 1 कोटी अभंगापैकी फक्त 4500च राहिले, बाकीचे पुसून गेले. बाकीचे पुसून गेले, काय गेले, कसे गेले महाराज तुम्ही बघायला होते का? तुकोबारायांनी संख्या लिहिली. महाराज थोडस तुम्ही याचं जनरल नॉलेज घ्या, अभ्यास करा आणि मग बोला. विनाकारण संप्रदायाबद्दलची कुठल्याही प्रकारची शंका निर्माण करून तुम्ही संप्रदायाच्या जी काही कीर्तन पद्धती आहे त्या कीर्तन पद्धतीला हस्तक्षेप करू नका. तुकोबाराय काय सांगतात, तुकोबाराय काय सांगतात, 2-2 तास बोलून आपण 50,000 रुपये घेऊन जातो आणि त्याच तुकोबारायांच्या कीर्तन पद्धती बोलत असताना तुकोबारायांबद्दल आपण वक्तव्य करतो की तुकोबाराय हा देह घेऊन नाही गेले. गेले कुठं? तुकोबाराय चमत्कार नाही करीत. तुकोबाराय स्वतः सांगतात आम्हाला मोक्ष लागत नाही, मोक्षपद तुच्छ केले या कारण मोक्षपद आम्हाला लागत सुद्धा नाही. तुम्ही सांगता अंतकरणातून मेलं म्हणजे मोक्ष आणि बाहेरून मेलं म्हणजे मृत्यू.
पण तुम्ही सांगताय काय, तुकोबाराय अंतकरणातूनही मेले नाही आणि बाहेरूनही मेले नाही. हा देह घेऊन स्वतः वैकुंठ धामाला गेलेत. भगवंत स्वतः त्यांना घेऊन जाण्यासाठी आलते. याचंही भान आपल्याकडे असावं. आपला काकडा जरी आपण काकड्याची क्लिपा व्हायरल केल्यात, काकड्याच्या क्लिपामध्ये लिहिलेलं नाही का, गरुडाचे पायी ठेवी वेळे वेळे डोई, वेगी आणावा तो हरी मज दिना ते उद्धरी. हे कुठं लावायचं महाराज? चुकीचं वक्तव्य काहीही उपयोगाचं नाही. समाज आपल्याकडे ज्ञान घेण्यासाठी येतो. समाजाचं आपल्याकडून अकल्याण होईल अशा प्रकारचं वक्तव्य या पुन्हा कधी झालं नाही. झालेली जो काही वक्तव्य आहे त्याचं मी निषेध करत आहे, निषेध करत आहे. रामकृष्ण हरी.